शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा रामटेक तालुक्यातही उत्साह होता. तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालये, शैक्षणिक, सामाजिक संस्थांतर्फे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचा मुख्य कार्यक्रम नेहरू मैदानावर आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी एस डी ओ प्रियेश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. दरम्यान विविध शासकीय विभागांचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी विविध दलांच्या जवानांनी आणि विद्यार्थ्यांनी पथसंचलन केलं. सोबतच विविध सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं.
नेहरू ग्राउंड आहे त्या ठिकाणी मोठा ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती जी माननीय एस डी ओ साहेबांची होती, त्याचबरोबर तहसीलदार साहेब आणि इतर वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी त्या ठिकाणी हजर होते. पथसंचलन केलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी पथसंचलनाची परेड पूर्ण करण्यात आली.
रामटेक उपविभागातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना, चिमुकल्यांना खूप खूप शुभेच्छा तालुका प्रशासनाकडून इथं घेतले जात आहेत. तर खरंच हा सगळ्या नागरिकांचा, येथील असलेले विद्यार्थी यांचा उत्साह बघून खरंच यांचं सगळ्यांचं कौतुक करावं असं वाटते. धन्यवाद.